आपल्या मराठी S News चॅनलच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या यावर्षीच्या माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2025 पर्व चौथं या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत इचलकरंजी येथील अर्चित अभिजित जोशी यांनी भाग घेतला आहे. त्यांनी घरातील गणपतीसमोर श्रम उपासक स्वच्छतेचे अशी सजावट केली आहे. सदर सजावटीमध्ये स्वच्छता कर्मचारी यांचं कार्य थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कचरा उचलणे किंवा दिवसभर घंटागाडीमध्ये शरीराला आजूबाजूला खेटून कचरा घेऊन फिरणे हे लोकांना अतिशय कमी दर्जाचं काम वाटतं. त्यांच्या मते या कामगारांना दिवसभर फक्त फिरायचे पैसे मिळतात, त्यांना कष्ट करावे लागत नाही. असे उद्गार मुखावाटे काढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझं हे सांगणे आहे की कचऱ्यात दिवस काढणं सोपं नव्हे. सतत ओली चिंब, घाण व अतिशय दुर्गंध आजूबाजूला ओकत असतो. आपला देश स्वच्छ व सुंदर राहावा यासाठी सर्व आव्हानांना सामोरे स्वच्छता कर्मचारी यांना जावं लागतं, अशी प्रबोधनात्मक सजावट केली आहे. या संपूर्ण सजावटीचा व्हिडिओ बघून व्ह्यूजची संख्या वाढवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवून अर्चित अभिजित जोशी यांना वोट करा आणि माझं बाप्पा लय भारी अवॉर्ड 2025चे मानकरी ठरवा.
अहो मावशी, अहो काकी, काका, मामा, अहो आजी, आली पहा आली घंटागाडी. आपल्या घरातील व परिसरातील ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटागाडीमध्येच टाका. घंटागाडी आली आपल्या दारा, ओला व सुका कचरा टाका भराभरा. कचरा लाख मोलाचा.
स्वच्छतेचा ध्यास मनी ठेवूया, घंटा गाडी आली, चला कचरा टाकूया. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, इचलकरंजी स्वच्छ ठेवूया, स्वच्छ भारत.
आपल्या दारात येणाऱ्या घंटागाडीत ओला व सुका कचरा वेगवेगळा करून देणे बंधनकारक आहे, अन्यथा कचरा स्वीकारला जाणार नाही. जे कोणी कचरा वेगवेगळा करून देणार नाहीत आणि उघड्यावर अगर अंगणामध्ये कचरा टाकतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी, जनहितार्थ प्रसारित. अहो मावशी, अहो काकी, काका, मामा, अहो आजी, आली पहा आली घंटागाडी. आपल्या घरातील व परिसरातील ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटागाडीमध्येच टाका. घंटागाडी आली आपल्या दारा, ओला व सुका कचरा टाका भराभरा. कचरा लाख मोलाचा.